नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नगरपालिकेतील भ्रष्टाचाराला सुशिक्षित मतदारांची उदासीनताच कारणीभूत. सासवड, जेजुरी व फुरसुंगी या पुरंदर हवेली मतदारसंघातील 3 नगरपालिकांच्या निवडणुका 2 डिसेंबरला होत आहे. फुरसुंगीची निवडणूक ही नगरपालिकेची निवडणूक पहिल्यांदाच होत आहे. प्रशासकाची काळीकुट्ट कारकिर्दीने सासवड व जेजुरी नगरपालिकेत गेली 4 वर्ष नागरिकांना त्रस्त केलेले आहे. नागरिकांच्या पैशाची उधळपट्टी झाल्याने विकास कामांचा बोजबारा उडालेला आहे. वेळेवर पिण्याचे शुद्ध पाणी नाही, खड्ड्यातून जाणारे रस्ते, ड्रेनेज लाईनचे 3 तेरा, सर्वत्र कचऱ्याचे साम्राज्य, नळ कनेक्शन व इमारतींच्या परवानगीसाठी वारेमाप पैशांची मागणी यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. एजंटांचा सुळसुळाट झाला आहे. मागील निवडणुकीत निवडून गेलेल्या बहुसंख्य नागरिकांनी, नगरसेवकांनी नागरिकांच्या हिताकडे दुर्लक्ष केले आहे. प्रतिष्ठेसाठी निवडून यायचे, त्यासाठी पैशाचा वापर करायचा, जातीचा व भावबंदकीचा वाड्याचा वापर करायचा व नंतर नागरिकांना वाऱ्यावर सोडून द्यायचे. हा अनुभव सर्वांनाच आहे. 2-3 नगरसेवक सोडले तर नगरपालिकेतील प्रशासन इतर नगरसेवकांना काडीची किंमत देत नाही. हा अनुभव अत्यंत वाईट आहे. वेळेवर स्वच्छ पाणी नाही, कचरा गाड्या वेळेवर नाहीत, सार्वजनिक स्ट्रीट लाईटचा बोजबारा, खड्डेमय रस्ते या गोष्टींना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. यासाठी सुशिक्षित नागरिकांची मतदानाबाबतची उदासीनता कारणीभूत ठरत आहे. शिक्षक, वकील, डॉक्टर, चार्टर्ड अकाउंटंट व मध्यमवर्गीय या निवडणुकीतून पळ काढतात. त्यामुळे अयोग्य उमेदवार रिंगणात उतरतात व त्यापैकीच काही जण वारंवार निवडून येतात. सासवडला पूर्वी दिवसातून 2 वेळा पाणी येत असे, सकाळी व संध्याकाळी. सोमवारी बाजारच्या दिवशी दुपारीही पाणी येत असे. सासवड शहरात बारामतीच्या अगोदर ड्रेनेज व्यवस्था व्यवस्थितपणे चालू होती. आता मात्र 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, 5 दिवसानंतर पाणी येत असते, त्याची वाट पाहावी लागते. आजचे पाणी उद्या, उद्याचे पाणी परवा, परवाचे पाणी आणखी पुढं, अशा प्रकारच्या दिंड्या, अशा प्रकारचा सांगणारा आवाज लोकांना आता सासवडकरांना पाठ झालेला आहे.
सासवड शहरासाठी ड्रेनेजने शासनानं दिलेला निधी देखील खर्च करता आलेला नाही, हे अत्यंत दुर्दैव आहे. ठेकेदाराची मनमानी आणि अधिकाऱ्यांचा त्यावर नसणारा वचक यामुळे या योजनेचे 3 तेरा वाजलेले आहेत. याबाबत नागरिकांची उदासीनता कारणीभूत ठरलेली आहे. गेल्या 5-7 वर्षात एकही आंदोलन नाही, कुठल्याही नागरिकांचा उपोषणाचा इशारा नाही किंवा उपोषण झालेले नाही. नागरिकांच्या हितांचे 3 तेरा वाजलेले आहेत. सर्वच राजकीय पक्ष एकमेकांना मिळालेले आहे. कोण कोणत्या पक्षात आहे, कोण सत्तेवर आहे, कोण विरोधात आहे हे मतदारांना संभ्रमात टाकणारी आजची अवस्था आहे. त्यामुळेच नागरिकांच्या व शासनाच्या कोट्यावधी रुपयांची उघड उधळपट्टी व त्याचा अपहार होताना दिवसाढवळ्या पाहावे लागत आहे. नगरपालिकेतील एखादा अधिकारी 3 वर्षामध्ये 10 ते 12 कोटी रुपये कमवून बदली करून निघून जातो व हा बोजा नागरिकांना, हा टॅक्स नागरिकांना, हा जिजिया कर नागरिकांना सहन करावा लागतो. त्यासाठी लोकप्रतिनिधी निवडण्याची निवडणूक ही अतिशय चांगली संधी आहे. परंतु मतदार या निवडणुकीत विकला जातो, मतदार या निवडणुकीकडे दुर्लक्ष करतो. विशेषतः सुशिक्षित व मध्यमवर्गीय मतदार या निवडणुकीत उदासीनतेने सहभागी होताना दिसत नाही. त्यामुळे या प्रक्रियेचा फटका पुढील 5 वर्षात नागरिकांच्या सुविधावर पाहावयास मिळत आहे. चांगला लोकप्रतिनिधी निवडण्याची संधी त्यामुळे नागरिक गमावतात. निवडणुकीनंतर 5 वर्ष वाईट चर्चा करण्यामध्ये हे नागरिक घालवतात. कट्ट्यावर, चौका चौकात, चहाच्या टपरीवर ही चर्चा चालू असते, परंतु या वायफळ चर्चेने काहीही निर्णय बदल होत दिसत नाही. पैशाने विकली जाणारी लोकशाही मतदार हुकुमशाहीकडे व झुंडशाहीकडे नेणाऱ्या धोकादायक वळणावर मतदारांनी ही निवडणूक नेऊन ठेवलेली आहे. हा इशारा समजून मतदारांनी जागरूक होऊन आपले योग्य ते लोकप्रतिनिधी या निवडणुकीत पाठवले पाहिजेत, हाच त्यावर चांगला उपाय आहे. धन्यवाद.